राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अहो सांगा या वेडीला, माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला, अन सांगा या वेडीला. एक नंबर गाणं, जुनं गाणं. म्हणतंय कोण? सुनीबाई, सुनीबाई गेडिया, वय वर्ष 22-23. आणि माणूस आहे गरीब, गुजराती कुटुंबातला, मुंबईतला. मुलगी बघायला गेला वापीला गुजरातमध्ये. मुलगी भेटली मुक्ताबेन. मुक्ताबेन मुलगी पटली आणि गरीबाला गरीबच भेटतं. साकटला साठ कसं एक नंबर, डोक्याला ताण नाही. हां, नाहीतर मला सोनं then, अमकं then, पैसा then, नाही तर मी चालेल लोकांच्या गाडीत बसून लॉजवर, तसलं नाही. ते जुना काळ लय भारी. 25 एक वर्षापूर्वी, 26 वर्षापूर्वी ह्यांचा विवाह झाला. उशिरा कवाय ना, कारण गरिबाचं लग्न कधी कधी उशिरा होत, असा नाही हे होत. होऊन द्या. पोरगी चांगली मिळाली, आले मुंबईमध्ये. मुंबई कोणाला उपाशी मरू देत नाही. झाली प्रपंचाला सुरुवात मस्तपैकी. मराठी माणसाला मराठी माणूस सपोर्ट करत नाहीत, हे कटू आहे पण सत्य आहे. पण गुजराती माणूस गुजरात्याला मदत करतो. बऱ्याच ठिकाणी जी श्रीमंत गुजराती माणसं आहेत ती गरीबाला कामाला ठेवतात दुकानाला, त्याला रोजगार उपलब्ध करून देतात, ध्यानात ठेवा. ती बी इमानदारीने काम करतं, पुड्या बांधायचं, माप द्यायचं, काय असेल ते, असा असतो विषय. बारीक समाजात काय चालले जरा बारीक बघा. हा, ह्यांचं कुटुंब एकदम व्यवस्थित चालू होतं सगळं. परिस्थिती एवढी गरीब, यांनी बायकोला म्हणला, आयला आपल्याला आपण काय कोठ्याधीश बनणार नाही, काय नाही, काय नाही. आपलं जीवन वाईट गेलं, पण आपल्या मुलाला चांगलं मिळालं पाहिजे जीवन. आपल्या मुलाला गरिबी नाही पाहायला मिळालं पाहिजे, त्याला रोज लक्ष्मी दर्शन झालं पाहिजे. आणि पुढच्या पिढ्या, एक माणूस एक पिढी सुधारली की सगळ्या पिढ्या सुधारतात, असा विषय असतो. म्हणली मग सगळे, पण सगळ्याचं सोंग करता येतं, पैसे सोंग करता येत नाही. हा, म्हणले काय केलं पाहिजे? म्हणले करायचं काय नाही, थोडा आपल्या हौस मौज, पैशाने विकत घेणाऱ्या वस्तू, फ्रीज पाहिजे, दुनिया पाहिजे, हे थोडं आपण कमी करू. सोनं साठवू, ग्रॅम ग्रॅम करू, पैसे साठवू आणि त्याला उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. शिक्षणाला लय पैसे लागतात तुम्हाला सांगतो. चालतंय म्हणले. वर्ष 2 वर्षाचा कालावधी गेला, सुंदर त्यांना मुलगा झाला एक, आणि त्याचं नाव होतं पियुष गेडिया. पियू पियू म्हणायचे त्याला. सायकल, मुलाच्या बाबतीत त्यांनी कुठलं कमी केलं नाही. बापाने आईने त्या मुलासाठी सर्वस्व अर्पण केलं. शाळेला कुठं कमी नाही, त्याला टिफिनचा डबासुद्धा मागायचा, त्याचे कपडे मागायचे, त्याचे बूट मागायचे. त्या मुलांना बाकीच्याला क्लास आहे ना, यालासुद्धा क्लास.
दोन दोन टाईम जेवण करून स्वतः कधी सणसुदीला कपडे घेत नाही, पण या जोडप्याने त्यांना सांभाळलं त्या मुलाला. 9वी, 10वी, 12वी पोरगं बी आता सगळं सोर्स उपलब्ध झालं, पोरगं बी शिकलं नाही असं नाही, शिकलं ते. त्याच्यानंतर उच्च शिक्षित झालं, इंग्लिश मिडियमनी शिकलं. त्याला जॉब लागला, त्याला नोकरी लागली कुठं? कॅनडामध्ये, मोठं पॅकेज 40 एक लाखाचं. हा, शिक्षण तसं होतं. इतकं खुश झालं आईबापा दोन्ही बी. पोराने आईबापाचं पाय पाय धरलं, म्हणलं मी येतो आता, मी चाललो कॅनडाला. म्हणले तर आमचं हे स्वप्न होतं, फोन करतो, 8 दिवसाला करतो, 4 दिवसाला करतो. म्हणले ठीक आहे. गेलं. अश्रू डोळ्यात घेऊन त्या मुलाचं विमान आलं, त्या मुलाला त्यात बसावला, मुलगा निघून गेला. दुःख होतं, आनंद होता. हा, आले दोघं घरी, जेवले सुद्धा नाहीत. त्याच्या आठवणी त्यांच्या रूममध्ये जवळजवळ 13 ते 14 फोटो हे मुलाचे होते लागले. प्रत्येक वर्षाला जो बड्डे साजरा केला त्याचा फोटो तिथं असायचा, असा विषय. मग सगळं कसं आता काळ कोणासाठी थांबलेला नाही, काळ हळूहळू जात होता. 8 दिवस झालं, 15 दिवस झालं, एकदा दोनदा त्याचा फोन आला, महिना झाला, 2 महिने, मग महिन्या महिन्याने फोन यायला लागला. 2-3 महिने त्याचा फोन आला नाही असं नाही. 3 महिन्यानंतर त्याचा फोन बंद झाला यायचा. मग यांनी प्रयत्न सुरुवात केला. अरे म्हणले काय गोठाळा असं फोनचा, काय आता काय बापाचं काय, फोन त्यांनी घेतला नाही, काय नाही काय नाही. ती आईबाप त्या पियुषनी सोडून दिली, लक्षात घ्या. हा, जगात विश्वासघातासारखं दुःख नाही ध्यानात ठेवा. त्यामुळं विश्वास ठेवूच नका, घात व्हायचा विषय येत नाही. विश्वास तुम्हाला कसं बदलायला लय टाईम लागणार आहे. माणसांनी 15-20 वर्षांनी जे जग बदलणार आहे, जे होणार आहे ते ॲडव्हान्समध्ये जगलं पाहिजे तर टिकणार, तुम्हाला सांगतो. पण मायापोटी आणि ह्याच्यापोटी गेला ना, करेक्ट कार्यक्रम झाला, मला कुत्रं हाल खायचं नाही. हा, ठेसकाळू ठेसकाळू म्हातारं पडणार, म्हातारं दोथरात हागणार, धुणारं कोणी नाही, वास चालणार, माशा चालणार, त्याला औषध घालून मारण्यात येणार. असं जग आहे पुढं, ध्यानात ठेवा. हा, तुम्ही कधी एका दिवशी लय तुम्ही आयुष करता यांच्या गोव्याला आणि बिव्याला, विवाहित ज्यांची मुलांचं शिक्षण चालले त्यांच्यासाठी सांगतो, कुठेही फिरता तुम्ही, कधी वृद्धाश्रमाला भेट द्या ना एखादी, ते काय लोक बोलत्यात, कसं बोलत्यात, आणि त्याच्यावरून तुमचा काळ आठवा पुढचा. हा, या जगात लय सावध होऊन जगलं पाहिजे तरच जगणं आहे, तुम्हाला सांगतो. ही बाकीची सगळी वडाय जाऊन वेगवेगळ्या गेम, वेगवेगळी प्रलोभनं तुम्हाला, वेगवेगळे चार्जेस तुम्हाला, हे टॅक्सन, हे आमकन तमकन, वेडलाय माणूस सगळा, ध्यानात ठेवा. आणि त्याचं डास कसा अशी टोच खूप असतो, रक्त वडितो, टम फुगवतो, तशी सगळी सिस्टीम अशी आहे की फक्त तुमचा पैसा वडा टाकलेली आहे. बघा तुम्ही सकाळ उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुमचा किती पैसा ओढला जातो, एका माणसाला किती खर्च होतो, ते किती टॅक्स जातो, काय लाख लपडी, विचार केला पाहिजे हो कधीतरी, असं विषय.
पोरगाचा फोन बंद झाला. मग हे ह्याला गेले, ते डिजिटल असताना ते कॉन्टॅक्ट करतात. म्हणजे आमचं काय मोबाईलमध्ये काय झालं का, तुम्ही लावून बघा काय. तर त्यांना काय घेऊन ते मध्ये बघा तुमचा मोबाईल मुलगा आहे ऑनलाईन आहे, त्या ह्याच्यामध्ये येतो, व्हॉट्सअप स्टेटस बदलतो सगळे, त्यांनी तुम्हाला सोडून दिले, त्यांनी त्याला काय गरज नाही राहिली, असला मुलगा आहे ते द्या बोलून. पण त्या गोष्टीचा ह्या दोघांना फार धक्का बसला. आईला म्हणले असं कसं काय झालं बा, वाईट झालं बा. म्हणले हे विषय असा आहे की दुःख, दुसऱ्याचं दुःख ही शीतल असतं, काय वाटत नाही माणसाला, पण ज्याचं जळतं त्याला कळतं काय विषय आहे ते. माणूस एखादा मेला मैतीला बोलला तर मैतीला मयत करूस तर तो दीर्घगंभीर असं तसं राहणार, सगळे समाजाला दाखवायला जाताना बायको सकट मिसळपाव खाऊन घरी जाणार, असे लोक आहेत मार्केटमध्ये. हा, ज्यांनी खाल्लाय त्यांना माहिती, अशी दुनिया आहे. पण त्याच्याच घरातलं जेव्हा माणूस मरतो ना, मग त्याला कळतं आईला आपण, हा कळतं सगळं हो, वळत नाही फक्त एवढाच विषय असतो, सगळं कळतं. पोरगाने विश्वासघात केला याचा मानसिक धक्का दोघांनावर बायकोला बसला. ती रडायची, कृष्णाची भक्त होते, द्वारकाधीश गुजरात, पहिलं धाम चार धामापैकी, की असं कसं झालं. आणि बायांचं हृदय हळवं असं, ती त्यात ती आई आई म्हणजे ते तिला माहिती आहे, तिने त्याच्या लाता खाल्लेल्या आहेत पोटात असताना, तिने कळा सोसलेली त्याच्या, तिने त्याचं डुंगान धुतलेलं आहे आणि तिने त्याचं मुकही घेतलेलं आहे आणि तिने त्याला दूधभात भरवलेला आहे. तिच्या हा गाड्याच काळी थोडं निभार असतं ते, पण बाप बाप असतो, काय बोलून कोण दाखवणार असं होतं ना. <clears throat> ती म्हातारी तर खचायला लागली, मला खचू नको काय नको, आहे हे स्वीकारलं पाहिजे. कारण आता आपल्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही. कारण आपल्या तब्बल 39-40 लाख रुपयाचं कर्ज झालं होतं त्यांच्यावर, सगळं इतका खर्च आता शिक्षणासाठी, रातघर बँकेकडं गाण, नातेवाईकांचे पैसे, मित्रांचे पैसे, लोक येऊन मग तडतडा बोलायची, तुम्ही पैसे सोय करा, मुलगाला एवढं मोठं पॅकेज आहे, आता जगाला कुठं सांगता काय परिस्थिती, मुलांनी तर आम्हाला सोडून दिली, ही सांगण्याची गोष्ट आहे का? बरं बरं करतो करतो, त्यांना ते काही सहन व्हायना. तो मुलगा मुंबईतून विमानाने टेक ऑफ केल्यानंतर 4 वर्षापर्यंत त्यांनी संबंध तोडून टाकले. 3.5 वर्ष झाल्यानंतर त्याच्या स्टेटसला त्याच्या बायकोचा फोटो दिसला, मग ते त्याच्या ख्रिश्चन मुलीशी लग्न केलं त्यांनी तिकडं. यांना सांगितलं नाही, काय नाही काय नाही. हां, ही महाराज खुश झाले. पण मग त्यांना वाटत होतं की बाबा आयुष्यात एक राहिलं होतं, नका का त्यांनी काय पण बोलावा, लोकांचं 4-2 रुपये ते देऊन टाकावा, ही आणि काय चुकीचं आहे का त्याच्यामध्ये? यांनी फेडायचं का? यांनी किडण्या बी यांच्याकडून घेणार नाही. आता का म्हातारे झाले ते. 66 वर्षाचा माणूस होता, सुनीबेन आणि मुक्ताबेन होती 64 वर्षाची. नाही पोरांना लक्ष दे, मुलांनी सोडून दिलं. अनेकांची ती अवस्था आहे, डसा डसा रडतात लोक अक्षरशः. दुःखाला दुःख आहे ना, दर्द, दुःखाला किंमत आहे आणि किंमत कवा कवा आहे ना मोजावं लागते. हे कलियुग आहे, तुम्हाला सांगतो. नियती सगळं बघते, मोजावाच लागणार. हा, तू लय आता सिनेस्टार बिनेस्टार बघतो नट नट्या, तुम्ही कधी पण बघा, तुम्हाला बातम्या देतात ऐकायला, अमक्या अमक्या नटीला कॅन्सर झाला, तमक्या तमका नट कॅन्सरमध्ये गेला. हे काय प्रकार असतो? एवढी स्वच्छ शुद्ध, आणि आपण तर कचा कचा बाहेर देतोय, हात न धुता कधी कधी हाता भाकरी घेऊन खातोय शेतकरी रानात. आपल्याला का कुठून मरत नाही? मर यांनाच का लागती? इथं 10 वेळा सॅनिटाईज करतात हातून ते काही नियती नावाचा प्रकार असतो. एवढं एवढं बी मनुष्य रूपातून अति करू नये माणसाने. तुम्हाला सांगू, 4 वर्ष झाली ये ना ते लग्न केलं कळलं असं तसं. यांनी विचार केला, इहलोकीचा आपला प्रवास संपला म्हणले, हे सहन होत नाही आणि सांगता येत नाही कोणाला, अशी परिस्थिती आपली झाली. आता डोकं लावायचं. माणसं किती हुशार आहेत बघा. शनिवार जे करायचं त्यासाठी शनिवारची रात्र निवडली त्यांनी. का रविवारी आपल्या शेजाऱ्यांना यायला त्याला सुट्ट्या असतात बरं, लोक 10-11 वाजता निवांत उठतात. आपलं जे काय अंत्यविधी करायचं हे यांना रविवार सोप्पा जावा. शनिवारी संध्याकाळी 6-6:30 वाजता दोघांनी आंघोळ केली, ठेवणीतला चांगला कवाचा तरी ड्रेस घातला, चांगले कपडे घातले. आपण ठेवतो घरात कपडे, कुठं जायला यायला एखादा ड्रेस चांगला असतो आपल्याकडं बुवा, घातली दोघांनी. त्या श्रीकृष्णाची पूजा केली. स्वतःच्या मुलाचा फोटो ज्यांनी यांना सोडून दिला आहे बापाला वाऱ्यावर, त्या मुलाचा फोटो त्या माऊलीनी पदर असतो का पोटाला बांधला. तिची कोख वांज राहिली असती तरी पडला, पण ही अवलाद त्याच्या पुढे झालं मला नव्हती यायला पाहिजे. ही पियुष गेडिया पोटाला बांधला. ती त्याच्यामुळेच कुजून कुजून चालली ती म्हातारी, अन्न पाणी नाही काय नाही. दोघांनी वरण भात खाल्ला. काय श्रीकृष्णाच्या पाया पडली, पूजा अर्चा झाली, उदबत्ती लावली. आणि हे जे सुनीबाई आहेत यांनी नंतर एक दोर काढला लांब, बांधला त्या ह्याला पंख्याला, एक दोन टोकं दोराची मध्ये मध्ये बांधला, एक टोक बायकोला एक टोक त्याला, खुर्च्या दोघं उभी, दोघांनी जय श्रीकृष्ण टाकल्या उड्या, विषय संपला. 60, 62, 64 वर्षाची कुजलेली हाडं मानका तुटून गेला. जड बोजड अवयव ते काय लय चालाक माणूस ना, 60 नंतर शरीर क्विकने रिवर्स येतं. संपले दोघं बी. सकाळच्या पारी 8-9 वाजता कोणाचा दरवाजा ठोठावला नाही निघाला, तोडायची परवानगी नसती, आता दरोड्याचा कोणा तुमच्या लागन, पोलीसशिवाय कोणाचा दरवाजा तोडत नका जाऊ, वही काही प्रॉब्लेम असला तरी, किंवा त्यांच्या घरातला माणूस असला तर ठीक आहे. ते पोलीस आले, त्यांनी ते घरात दरवाजा तोडला, दोघांचे देह लटकलेले. रविवारचा दिवस, खाली बघितले, प्रपंच बघितला.
त्या घरात जी भांडी, कपडे, जे साहित्य होतं, हे सगळं 40 वर्षात म्हणजे नवीन खरेदीत त्यांनी केलं नाही 20-25 वर्षात. का? मुलाच्या शिक्षणासाठी पैसा साठीत होते. अन्नसुद्धा कमी दर्जाचं खाल्लं असेल, स्वस्तातलं खाल्लं असेल. का? मुलाच्या शिक्षणाचा पैसा. अख्खं लाईफ, अख्खं आयुष्य फुकाट गेलं का नाही? आणि त्यात परिस्थिती गरिबीची. आलं लक्षात? इतकं वाईट जग निघालं, इतकी वाईट परिस्थिती निघाली. सतर्क राहा, सावध राहा तुम्ही. तुम्हाला खरं सांगतो, हा, कमीत कमी 4-5 लाख रुपये तुमच्या नावावर असणं जास्त गरजेचं आहे मुलाची लग्न व्हायच्या आत. का? किंवा लग्न झाल्यावर का ना, हातपाय चालत्यात तवर म्हणा, एखादं पीक राहून द्या, मोकळं होऊ नका. 5 लाखाचं कमीत कमी 1000-1500 व्याज जरी मिळालं ना महिन्याकाठी, म्हातारा म्हातारे जाऊन त्याचा गरा आणि त्याच्यात थोडी साखर टाकत्यात आणि चमच्यानी खात्यान ना ती. नाही, बेकार काम आहे, अवघड आहे. एखाद्याला म्हणता ना, ए हे 100 रुपये घे, 50 रुपयाचं फळ आण, 50 रुपये तुला घे, पण आणून दे बुवा. हातपाय थकल्यावर काय? अशी परिस्थिती भविष्यात येणार आहे. काळाचा महिमा जाना, ते गेले, उद्या आपण त्या जागेवर, ध्यानात ठेवा. सतर्क राहा आणि सावध राहा, एवढं माझं मनापासून तुम्हाला सांगणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.